आज या प्रभाग क्रमांक 24च्या पदयात्रेत आपण बघितलं असेल की गेले अनेक महिने house to house, man to man प्रचार भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते मिळून करतायत आणि त्यातनं एक मोठा जनसंपर्क, व्यापक जनसंपर्क आम्ही उभा केला आणि आज त्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्याकडे आम्ही सगळे कार्यकर्ते जातोय आणि रस्त्यावर एक जसं काय भारतीय जनता पार्टीचं वादळ आज तुम्हाला इथे या प्रभाग क्रमांक 24 मध्ये दिसून येईल. एक मोठी कार्यकर्त्यांची फळी जी इतक्या वर्ष आदरणीय गिरीशजी बापट साहेब यांच्या नेतृत्वाखाली तयार झाली. आत्ता मुरली अण्णा असेल, हेमंत रासने असतील, सुनीलराव कांबळे असतील, चंद्रकांत दादांच्या आमच्या पालकत्वाच्या खाली एक मोठी फळी भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि एक आनंदाचं वातावरण, एक उत्साहाचं वातावरण, एक कॉन्फिडन्सचं वातावरण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडावर इथं तुम्हाला दिसून येतं. भारतीय जनता पार्टीच्या आम्ही आधीच सांगितलं 120 जागा सभागृहात असतील भारतीय भाजप म्हणून. आमच्या आत्ता सिटिंग 105च्या वर नगरसेवक आम्ही लढतोय आणि त्यामुळे एक मोठा विजय पुणे शहरात आमचा होतोय. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, मुरली अण्णांच्या नेतृत्वाखाली, चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली या पुणे शहरात अनेक योजना केंद्र आणि राज्य सरकार मिळून आणतायत आणि लोकांना आता कळलंय की 2500 बसेस हे फक्त भारतीय जनता पार्टी देऊ शकते, धावणारी मेट्रो ही भारतीय जनता पार्टी करू शकते, चांदणी चौक सारखा प्रोजेक्ट भारतीय जनता पार्टी करू शकते. आणि आता पुण्याच्या परवाच देवेंद्रजींनी सांगितलं की 54 किलोमीटरचे बोगदे, 32,000 कोटींचे बोगदे आहे, हे फक्त भारतीय जनता पार्टीच असा विचार करू शकते आणि करू शकते. त्यामुळे पुणेकर भारतीय जनता पार्टीची पाठीशी आहे. निश्चितपणे आम्ही कामं केली मागील काळात पण. आम्ही 24/7 असेल, जायकासारखा एक मोठा प्रोजेक्ट असेल ज्यात नदी सुधारे, नदी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असेल, मी मेट्रो, धावणारी मेट्रो आपण बघताय आज, बसेसची सुधारणा असेल, कचऱ्याचा प्रश्न आम्ही संपवला. आम्ही खूप काम केलंय, पण या प्रशासक काळात तुम्हाला विसर पडला त्याचा. आम्ही खूप काम केलंय. विरोधकांनी बंद पडलेल्या बसचा फोटो मी दाखवतो, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या काळातला आणि भाजपच्या काळातला त्यांनी दाखवावा, माझं आव्हान आहे. कचऱ्यावरची आंदोलनं राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या सरकारमध्ये दर आठवड्याला व्हायची. गेल्या 8 वर्षात झालेलं एक कचऱ्याचं आंदोलन दाखवा. आणि त्यामुळे हा खूप मोठा फरक आहे आणि हा लोकांना माहिती आहे. राजकीय कार्यकर्ता काय बोलतो याच्या त्या अनुषंगाने विकास झाला नाही असं म्हणता येणार नाही. फार मोठे पुण्यात विकास कामं झाली आहेत. 50,000 कोटींच्या वर विकास कामं पुणे शहरात चालू आहेत आणि यापुढे होत राहतील. एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीचा या विकासाच्या जीवावरच, या कर्तृत्वाच्या जीवावर होताना मला या ठिकाणी दिसतो. भारतीय जनता पार्टीचा महापौर होईल.